आज आपण पाहणार आहोत हॉटेल बुकिंग करायचं आहे, पण ते पण Google पे फोन वापरून. जनरली काय होतं, व्हिसा कार्ड किंवा हे अवेलेबल नाही आहे किंवा यायला उशीर होतो आहे किंवा असं जर तुमच्याकडे नाहीच आहे कार्ड तर तुम्ही Google पे वापरूनसुद्धा करू शकता. तर ही इक्सिगोची वेबसाईट आहे. तर इथे मी खोसान टाकले, हे बँकॉकमध्ये आहे. तर बँकॉकमध्ये तुम्ही किती दिवस राहणार आहे आणि किती रूम्स पाहिजेत, किती अडल्ट्स आहे असं टाकून सर्च केलं की तिथे ऑप्शन्स सगळे दाखवतात. तर ह्याच्यामध्ये जर तुम्ही पाहू शकता, हे वेबसाईट आहे, मॅप आहे, मॅपवर तुम्ही पाहू शकता. आता इथे सर्च जे करायचं पॉप्युलरिटी किंवा लो टू हाय करा. जर सिंगल तुम्ही जात असाल तर हॉस्टेल बुक करा. आता हॉस्टेल जर तुम्ही पाहिलं तर एकशे चौऱ्याण्णव रुपये दाखवते. हे प्लॉय हॉस्टेल म्हणून आहे. आता हे कुठे आहे, खासॉनमध्ये आहे, सातशे दहा मीटरचा एरिया आहे. तर हे तुम्हाला जर पाहायचं असेल याचे फोटोज वगैरे तुम्ही पाहू शकता. हे आतमध्ये कसं दिसतं आहे हॉटेल, कुठे आहे, लोकेशन काय आहे, त्याच्यामधून व्ह्यू काय दिसतं वगैरे वगैरे हे सगळं दिसतं. तर अशा प्रकारे जर तुम्ही बुक नाव केलं तर तुम्हाला हे दाखवतं. दाखवल्यानंतर तुम्हाला रिझर्व वन रूम दाखवतं आहे. तर हे तुम्ही केलं, ह्याच्यामध्ये काय काय भेटतं पहा. नॉन रिफंडेबल आहे, फ्री कॅन्सलेशन आहे, फ्री वायफाय पण आहे. आता ह्याच्यामध्ये बुक करायचे, काय काय फॅसिलिटी मिळतात तिथं बघा. Telephone, wifi, air condition rooms हे केलं. त्याच्यानंतर ह्या सगळ्या तुम्ही डिटेल्स टाकल्या, ज्या पासपोर्टला आहे त्याच डिटेल्स टाकायच्या. ह्या टाकल्या की त्याच्यानंतर तुम्हाला हे डिस्काउंट्स वगैरे मिळतो आहे का. हे चार दिवसासाठी तो जो मी बुक करताय हे सातशे सत्त्याहत्तर रुपयाला पडतं इथे. तीन तीन नाईटसाठी सातशे सत्त्याहत्तर रुपये. हे बुक केलं. त्याच्यानंतर पे नाव म्हणायचं. ह्याच्यात पॅन नंबर एक टाकायचा आहे. पॅन नंबर टाकला की ते पेमेंटसाठी प्रोसेस करून टाकतो. पे नाव. आता इथे ही दाखवते की ही रूम ऑलरेडी सोल्ड आउट आहे. दुसरी रूम बघतो. दुसऱ्या रूमला सुद्धा सेम तुम्हाला करायचं आहे.
पाहिजे. आता ह्याच्यामध्ये मी जसं तुम्हाला सुरुवातीला सांगितलं होतं, गूगल पे किंवा फोनपे वापरून तुम्ही बुकिंग करू शकता. आता ह्याच्यामध्ये जनरेट पाहू शकता, याच्यात क्रेडिट कार्ड वगैरे विचारत विचारते खालच्या बाजूला. तुम्ही इथे रिकमेंडेड काय आहे, यू पी आय वापरा. आता इथे जनरेट क्यू आर केला की हे पेमेंट तुम्ही प्रोसेस करू शकता. आठशे बेचाळीस तुम्ही पेमेंट प्रोसेस केलं की झालं, तुमचं हॉटेल बुकिंग झालं. तुमचं कार्ड कधी येईल, इथे टायमर लावला जातो, एवढ्या मिनटामध्ये तुम्हाला ते बुक करायचं आहे. तर तुम्ही किती वेळात हे बुक करायला बुक केलं की तुमच्या ईमेलवरती आणि तुमच्या डिटेल्स सगळ्या येऊन जातात ईमेल आणि व्हॉट्सअपवरती. धन्यवाद मित्रांनो.